नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे palak poori. Palak puri बनवायला एकदम सोपी आणि खुसखुशीत. चला सुरू करूया रेसिपीला. त्यासाठी आपण पालक साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण 5 मिनिटं शिजवून घेऊ. 2 वाटी आपण पाणी घेतले, ते आता गरम करत ठेवले. त्यामध्ये आता आपण पालक टाकू आणि 5 मिनिटं शिजवून घेऊ. 5 मिनिटं पालक शिजवून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि गरम पाणी काढून थंड पाणी ओतू आपण त्याच्यामध्ये. थंड पाण्याने पालकचा कलर तसाच राहतो. गरम पाणी काढून घेतले, आता थंड पाणी ओतते. आता 2 मिनिटं आपण ह्याला थंड होऊन देऊ. पालक थंड होईपर्यंत आपण आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेऊ. आलं लसूणची पेस्ट झालेली आहे. आता पालक त्याच्यामध्ये टाकून त्याची पेस्ट करून घेऊ. आता आपण ह्याची पेस्ट करून घेऊ. पेस्ट तयार आहे. तर चवीसाठी मी थोडं अर्धा चमचा जिरं टाकलंय. पुरीसाठी आपण आता पीठ भिजवून घेऊ. यासाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ, चवीपुरतं मीठ, सफेद तीळ 2 चमचे आणि पालकचं मिश्रण. आता आपण पीठ भिजवून घेऊ. पीठ घट्टसर मळून घेतले. आता त्याला थोडं तेल लावून परत मळून घेऊन 10 मिनिटं झाकून ठेवू. 10 मिनिटासाठी झाकून ठेवू आपण. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण पुऱ्या लाटून घेऊ. त्यासाठी पिठाचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि पुऱ्या लाटायच्या. चिटकू नये खाली म्हणून आपण थोडं तेल लावायचं.
तेल आपण आता तापवून घेतले. आता त्याच्यामध्ये पुऱ्या तळू. पुरी तळताना मंद आचेवर तळा. बघा आपली पुरी कशी टम्म फुगलेली आहे. पालक पुरी आपली तयार आहे. ही चहाबरोबर, भाजीबरोबर अशी सुद्धा आपण खाल्ली तर खूप टेस्टी लागते. छान झाले.